प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द काढणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा आणि माफीनामा घ्यावा, यासाठी समस्त हिंदू समाजाच्या वतीने लोहारा पोलीस स्टेशन यांना निवेदन.
सोशल मीडियावरती होत असलेले जे काही व्हिडिओ वगैरे होत आहेत आणि त्या व्हिडिओबद्दल आम्ही आमच्या देवतांबद्दल आम्ही आमचे व्हिडिओ आम्ही प्रसारासाठी टाकले होते. परंतु याच व्हिडिओला एका अ, राहणार कासी या गावच्या लोहारा तालुक्याच्या एका युवकांनी अश्लील भाषेमध्ये बोलून घाण कमेंट्स केली होती. त्या कमेंट्स करणे असं कुठल्याही महापुरुषांना बोलणे किंवा देवी देवतांना बोलणे याचा आपल्याला काहीच अधिकार नाही. तरीसुद्धा याचे भान असून सुद्धा एखाद्या अज्ञात व्यक्तीने त्या हिंदू समाजाचे व सर्व भारतीयांचे मन दुखावले आहेत आणि अशा विश्ले अश्लील कमेंट केल्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची, दंगल होण्याची शक्यता आहे. असा काही प्रकार घडू नये, समाजामध्ये शांततेचं वातावरण राहावं यासाठी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने लोहारा पोलीस स्टेशन या ठिकाणी अर्ज देण्यास आलो होतो आणि त्यावेळेस आम्ही त्याच्यावरती योग्य ती कारवाई कर- करावी असा आम्ही त्याच्यावर अर्ज अर्जही दिलेला आहे आणि निवेदनही दिलेले आहे. त्यावेळेस अधिकारी साहेबांनी असं बोललं आहे की या व्यक्तीस लवकरात लवकर पकडून त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
प्रभू प्रभू श्रीराम यांच्याविषयी गलिच्छ भाषा करून वातावरण खराब करण्याची केली आहे, तरी त्याला पोलीस स्टेशन मार्फत मला निवेदन देण्यात आलेले आहे. तर त्याला हजर करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला त्याच्यामार्फतचा जो माफीनामा आहे तो आम्हा सर्वांना समोर त्याला श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून आम्हाला त्याची माफी माग मागितलेला व्हिडिओ आम्हाला पोलीस स्टेशनला देण्यात यावा.